दिसायला रुबाबदार आणि बैलगाडा शर्यतीच्या मैदानाची शान असणारा मथुर हा बिनजोडचा किंग म्हणून ओळखला जातो. मथुर मैदानात दिसला की शिट्या पाडतात. मथुरला पाहिल्यावर असा बैल आपल्या गोट्यात पाहिजेच असेच पाहणाऱ्याला वाटते. भारत केसरी, हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी अशा अनेक शर्यती जिंकणाऱ्या मथुरची कथा या भागात आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात यूट्यूब चॅनल Khabar Marathi आणि तुम्हाला विनंती आहे की Khabar Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मथुरची माहिती जाणून घेऊयात. बैलगाडा शर्यतीतील बिनजोडचा बादशाह असलेला मथुर हा अडवली कल्याण येथील राहुल पाटील यांच्या मालकीचा आहे. मथुर हा खिल्लार म्हैसूर क्रॉस जातीचा असून दिसायला एकदम भारदस्त आहे. पुढील पायाकडील आणि पाठीमागील पायाकडील रंग थोडासा काळपट तर पोटाचा मधला भाग पांढरट असलेला मथुर बैलगाडा शर्यतप्रेमींचा खूप लाडका आहे बरं का. बैलगाडा शर्यतीतील चॅम्पियन म्हणून राज्यात मथुरची ओळख निर्माण झाली आहे. राज्यातील अनेक शर्यतीची मैदाने आपल्या नावावर करणाऱ्या मथुरने मालक राहुल पाटील यांचेही नाव वेगळ्याच उंचीवर नेले आहे. बिनजोडचा बादशाह, किंग, मुंबई एक्सप्रेस अशा नावांनी ओळखल्या जाणाऱ्या मथुरला पाहण्यासाठी वेगवेगळ्या मैदानांवर बैलप्रेमींची मोठी गर्दी जमा असते. मथुरच्या कामगिरीमुळे मथुर बैलाला तोडच नाही, रायगड ठाण्यात फेमस आहे यासारखी गाणीही आता व्हायरल होऊ लागली आहेत. मित्रांनो, मथुरचा रुबाब, दरारा अजूनही कायमच आहे. तो येतो, धावतो आणि जिंकतो असेच चित्र बैलगाड्या शर्यतीत अनेकदा मैदानावर दिसते. राज्याच्या ग्रामीण भागात आणि शहरी भागातील होणाऱ्या बैलगाड्या शर्यतीत आपला रुबाब कायम ठेवणाऱ्या मथुरच्या भावी वाटचालीसाठी आपल्याही खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला मथुरबाबत नेमके काय वाटते, तुमची मतेही कमेंट करून नक्की नोंदवा. धन्यवाद.